काजीखेड प्रकरणी दोषी शिक्षक सेवेतून बडतर्फ. प्रत्येक शाळांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याचे शासनाचे आदेश. सुरक्षितता उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. काजीखेड येथील घटनेतील दोषी शिक्षकावर भारतीय न्यायसंहिता व पोस्को अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहे. केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक यांना निलंबित करण्यात आले आहे. शाळांमध्ये सुरक्षितता उपाययोजनांसाठी सीसीटीव्ही बसविण्याचे आदेश शासनाने आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी निर्गमित केले असून त्याची सर्व शाळांमध्ये काटेकोर अंमलबजावणी व्हावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दुपारी पाच वाजता दिलेत. काजीखेड येथील प्रकरणी गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनाकडून संबंधित शिक्षक, केंद्रप्रमुख व मुख्याध्यापकांवर तातडीने कारवाई करण्यात आली आहे. आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस यंत्रणेमार्फत सुरू आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी बालकल्याण समिती व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांच्यासह जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, शिक्षणाधिकारी तसेच बालकल्याण समिती, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बालहक्क आयोगाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांसाठी पर्याप्त संख्येने सीसीटीव्ही बसविण्याबाबत शासनाने आदेश दिले आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांनी देखील सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची कारवाई तातडीने करावी. त्याचप्रमाणे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नसतील त्यांनी ते प्राधान्याने बसवून घ्यावेत. आवश्यकतेनुसार निधीसाठी प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्याचप्रमाणे शाळांमध्ये मुलामुलींसाठी सुरक्षित व बालस्नेही वातावरण निर्माण होण्यासाठी सखी सावित्री समितीच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत. समितीच्या नियमित बैठका घ्याव्यात. समितीचा फलक कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावा. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायद्याअंतर्गत पोस्को, राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या ई बॉक्स या सुविधेची तसेच चिराग ॲपची आणि दहा अठ्ठ्याण्णव या हेल्पलाईन क्रमांकाबाबत जनजागृती करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.